हॅलो, नमस्कार. मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम shree Swami samrth. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींच्यांनी प्रार्थना. भगवान विष्णूंनी सांगितले की रोज तुळशीला पाणी दिल्याने काय फळ मिळते. एकदा माता लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारले, हे भगवान, तू तिन्ही लोकांचा स्वामी आहेस, तिन्ही लोकांमध्ये तुझी पूजा केली जाते, तुझा आशीर्वाद घेण्यासाठी सर्वच जण उत्सुक आहेत, तरीही या तुळशीच्या रोपाची पूजा का करतात? आपण त्याला रोज पाणी का अर्पण करतो? मला या तुळशीच्या रोपाला पाणी देण्याचे महत्त्व जाणून घ्यायचे आहे. देवी लक्ष्मीचे म्हणणे ऐकून भगवान विष्णू म्हणाले, हे देवी, तुळशी ती लक्ष्मीची वास्तविक रूप आहे. दररोज तुळशीची पूजा करण्याचे अनेक फायदे आहेत आणि फक्त तुळशीला जल अर्पण केल्याने माणसाची अनेक पापे नष्ट होतात. तुळशीला पाणी देण्याचे महत्त्व सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक अतिशय पवित्र गोष्ट सांगते. तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे या कथेतून मिळतील, म्हणून देवी तू ही कथा खूप लक्षपूर्वक ऐक. भगवान विष्णू म्हणाले, हे देवी, जो कोणी ही कथा लक्षपूर्वक ऐकेल त्याला तुळशीला शंभर वर्ष जल अर्पण करण्याचे फळ मिळते. मती लक्ष्मी म्हणाली, स्वामी, मी ही कथा फार लक्षपूर्वक ऐकेन, तुम्ही मला ती पवित्र कथा सांगू शकता. भगवान विष्णू म्हणाले, देवी, खूप पूर्वीची गोष्ट आहे. एका नगरात एक ब्राह्मण राहत होता. त्याचा जन्म ब्राह्मण कुटुंबात झाला, पण त्याची कृती हीन स्वभावाची होती. तो ब्राह्मण नेहमी खोटे बोलायचा. त्याचे मन सदैव सत्कर्माने गुंतलेले असायचे. तो नेहमी जुगार, वैश्या व्यवसाय आणि चोरीमध्ये गुंतलेला होता. त्यांनी आयुष्यात कधीही पुण्यकर्म केले नाही आणि शास्त्राचा अभ्यास केला नाही. ब्राह्मण असूनही त्याने कधीही कोणतीही पूजा केली नाही आणि दिवसात जे काही पैसे कमवायचा ते रात्री जुगारात वैश्यांवरती खर्च करायचा. अशा प्रकारे तो ब्राह्मण आयुष्य दुष्कर्मानेच घालवत होता. देवी देवतांची कधीही त्याने पूजा केली नाही. हे पाप करण्यात त्याची बरेच वर्ष निघून गेली आणि एकदा तो शहरात जातो. त्या शहराजवळून गंगा नदी वाहते आणि त्या नदीत स्नानासाठी लोक लांबून लांबून येत असतात. त्या नदीच्या काठी आश्रम होता. तो त्या आश्रमात राहतो. त्या आश्रमात विद्वान ब्राह्मण रोज पुराणांचे पठण आणि भगवंताची भक्ती करत असत. त्या ब्राह्मणानेही त्यांच्यासोबत असल्याचे नाटक केले. तो त्याच ठिकाणी काही दिवस थांबला आणि नंतर तेथे आलेल्या लोकांनी गायीची पूजा करून ब्राह्मणांना खाऊ घातले.
त्यामुळे त्या ब्राह्मणानेही त्यांच्यासोबत बसून भोजन केले आणि देवाचा प्रसाद घेतला. त्या आश्रमात एक तुळशीचे रोप होते. ब्राह्मण जाणून बुजून त्या तुळशीच्या रोपावर पाणी टाकत असे. तो काय करतो याची त्याच्या मनात काहीच कल्पना नव्हती. रोज सकाळी उठून तो बादलीत पाणी घेऊन तुळशीच्या रोपावर टाकायचा. हा त्याचा दिनक्रमच बनला होता. मग एके दिवशी तो आश्रमात झोपला होता. तेवढ्यात अचानक एक काळा साप त्याच्या जवळ आला आणि त्या काळ्या सापाने त्याला झोपेत चावा घेतला आणि काही वेळातच ब्राह्मण झोपेतच मरण पावला. त्यानंतर तिथल्या सगळ्या ब्राह्मणांनी त्याच्या तोंडामध्ये तुळशीचं पान टाकलं. मग यमदूत तिथे येतात आणि त्या ब्राह्मणाला यमलोकात घेऊन जातात. यमदूत म्हणू लागला, हे ब्राह्मणा, तू जन्मापासून ते मरेपर्यंत अनेक पापे केलीस आणि तुझ्या पापांमुळे तुला काळ्या सापाने चावा घेतला आणि त्यामुळे तुझा मृत्यू झाला. आता तुला तुझ्या पापांची कठोर शिक्षा नरकात मिळेल. ब्राह्मण रडू लागला, पण त्याला मारून यमलोकात नेला पण त्याला मारून यमलोकात नेले. जेव्हा त्याच्या कर्माचा लेखाचोखा चित्रगुप्ताने घेतला आणि यमराजांना म्हणू लागले, हे यमदूत, काय झाले? तू इतका घाबरलेला का आहेस? तेव्हा तो यमदूत म्हणतो, हे धर्मराज, तुम्ही ज्या ब्राह्मणाला नरकात टाकण्यास सांगितले होते, परंतु नरकाचे दार उघडून त्या ब्राह्मणाला तेलाच्या कढईत टाकताच चुलीतील आग विझली आणि तेलही पूर्णपणे थंड झाले. पण असं का घडलं हे यमराज विचार करत होते. यमराज विचार करत असतानाच नारद मुनी तिथे प्रकट झाले. नारद मुनींना पाहून यमराज आनंदित झाले आणि त्यांना नमस्कार करून त्यांचे स्वागत केले. तेव्हा यमराज नारद मुनींना म्हणतात, मुनिवर, तुम्ही योग्य वेळी आलात. आज आणि आत्ता आम्ही एका पापी ब्राह्मणाला नरकात टाकले आहे, पण तो पडताच नरकाची आग थंड होऊन उघडली. तेव्हा नारद मुनी यमराजांना म्हणाले, ज्या ब्राह्मणाला नरकात टाकले आहे त्याने नकळतपणे असे कृत्य केले आहे जे नरकाचा नाश करणारे आहे. पुण्यकर्म करणाऱ्या लोकांचा सहवास जो व्यक्ती करतो त्यांना त्यांच्या पुण्यामध्ये नक्कीच वाटा मिळतो. आणि हा ब्राह्मण अनेक दिवस देवाच्या भक्तांसोबत राहिला आहे. आश्रमात राहून या ब्राह्मणाने रोज तुळशीत पाणी टाकले, त्यामुळे हा ब्राह्मण अत्यंत पुण्यवान आत्मा झाला आहे आणि त्याची सर्व पापे नष्ट झाली आहेत. हा ब्राह्मण आता स्वर्गात जाण्याचा हकदार झाला आहे. या ब्राह्मणाने नकळत इतके पुण्य कमावले आहे जे मनुष्याला अनेक जन्मही मिळत नाही.
म्हणून हे धर्मराजा, या ब्राह्मणाला नरकात टाकू नकोस. नारद मुनींचे म्हणणे ऐकून यमराज खूप आनंदित झाले आणि त्या ब्राह्मणाला नरकातून बाहेर काढले आणि आपल्या यमदूतांना म्हणाले. भगवान विष्णू म्हणाले, देवी, अशा प्रकारे यमदूत त्या ब्राह्मणाला संपूर्ण नरक दाखवतो आणि ते त्याला यक्ष जगात घेऊन जातात आणि मग तो ब्राह्मण यक्ष बनतो. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, वनस्पतीचे नाव तुळशी, महिन्याचे नाव कार्तिक, तिथीचे नाव एकादशी. देवीच्या वनस्पतीमध्ये मला तुळशी आवडते. मला कार्तिक महिना आवडतो आणि तिथीमध्ये एकादशी आवडते. त्यामुळे जो व्यक्ती रोज तुळशीची पूजा करतो आणि तुळशीला पाणी देतो तो माणूस मला सर्वात प्रिय आहे. तो माणूस कधीही नरकात पडत नाही. ज्या घरामध्ये तुळशीचे रोप नेहमी हिरवेगार असते त्या घरात शांती आणि समृद्धी असते. भगवान विष्णू म्हणतात, माझ्या पूजेत आणि मला अर्पण केलेल्या भोजनात तुळशीची पाने असावीत, कारण तुळशीच्या पानांशिवाय मी कोणत्याही प्रकारचा नैवेद्य स्वीकारत नाही. त्यामुळे प्रत्येक घरात तुळशीचे रोप असलेच पाहिजे. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप असेल तर सुख, शांती आणि समृद्धीसाठी तुळशीला चुनरी अर्पण करावी. आणि हे लक्षात ठेवा की तुळशीचे रोप चुनरीशिवाय अपूर्ण आहे. तुळशी ही केवळ एक वनस्पती नसून ती एक देवी आहे, म्हणजे विष्णूची पत्नी. म्हणून तुळशीला चुनरी अर्पण करावी. यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम निर्माण आणि विश्वास वाढतो. पती पत्नीचे वैवाहिक जीवन सुखी राहते आणि संसारिक जीवन आनंदाने जाते. भगवान विष्णू म्हणतात, तुळशीच्या झाडाजवळ अपशब्द उच्चारू नयेत. तुळशीजवळ शूज, चप्पल किंवा झाडू इत्यादी ठेवू नये, ते पाप मानले जाते. तुळशीच्या रोपाजवळ पाण्याने भरलेले भांडे ठेवू नये. तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावावा, पण तो दिवा विझल्यावर तिथून लगेच उचलावा, कारण विझलेला दिवा ठेवणे अशुभ मानले जाते. जेथे तुळशीचे रोप असेल ती जागा नेहमी स्वच्छ ठेवावी. त्यामुळे तुळशीच्या रोपाजवळ स्वच्छतेची नियमित काळजी घेतली पाहिजे. तुळशीच्या रोपामध्ये शिवलिंग आणि गणेशाची मूर्ती ठेवू नये. तसेच तुळशीच्या भांड्यात इतर कोणत्याही प्रकारचे रोपे लावणे अशुभ मानले गेले आहे. तुळशीच्या रोपाजवळ कपडे वाळवू नयेत, अन्यथा कपड्यांतील घाण पाणी तुळशीच्या झाडावर पडू शकते. तुळशीची पाने नखाने तोडू नये, यामुळे तुळशीचा अपमान होतो.
तुळशीची पाने सुकून पडली तर ती कचराकुंडीत टाकू नयेत, कारण ती पाने पायाखाली येतात. जे चांगली नसते ते तुळशीची पाने फक्त मातीत गाडून टाका. आणि रविवारी तुळशीची पाने तोडू नयेत आणि रविवारी तुळशीला पाणी अर्पण करू नये. इतर दिवशी सकाळी स्नान करून तुळशीला पाणी घालावे आणि संध्याकाळी दिवा लावावा. भगवान विष्णू म्हणतात, देवी अनेकदा स्त्रिया आपले केस उघडे ठेवून स्नान केल्यानंतर तुळशीला पाणी देतात. असे करणे चुकीचे आहे. महिलांनी नेहमी केस बांधून कपाळावर सिंदूर लावून तुळशीला पाणी द्यावे. यामुळे तुळशीचा आशीर्वाद मिळतो. भगवान विष्णू म्हणतात, रोज तुळशीचे दर्शन केल्याने मनुष्य स्वर्ग प्राप्त करतो आणि तुळशीच्या पानांचे सेवन केल्याने त्याची सर्व पापे नष्ट होतात. तुळशीचे रोप नेहमी घरासमोर लावावे. ते पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणे सर्वात शुभ असते. तुळशीजवळ वाळवंटातील रोपे ठेवणे अशुभ मानले जाते. शास्त्रात असे सांगितले आहे की ज्या झाडांना हिरव्या कळ्या येत नाहीत आणि त्याऐवजी काटे असतात अशा झाडांना तुळशीजवळ कधीही ठेवू नये. केळीच्या रोपाचे विशेष महत्त्व शास्त्रात सांगण्यात आले आहे. तुळशीजवळ केळीचे रोप लावल्यास अनेक पटींनी जास्त फायदा होतो. देवी, मी स्वतः केळीच्या रोपात राहतो. तुळशीजवळ लावल्याने घरात सुखसमृद्धी येते. शाळीग्राम देखील तुळशीच्या रोपामध्ये ठेवावा. शाळीग्राम देखील तुळशीच्या रोपामध्ये ठेवावा. तुळशीच्या भांड्यात शाळीग्राम ठेवल्याने तुळशीचे आणखी शुभ परिणाम दिसून येतील. शाळीग्राम हे माझे निराकार रूप आहे. तो काळ्या रंगाचा दगड आहे जे अद्वितीय आणि मौल्यवान मानले आहे. तुळशीच्या भांड्यात शाळीग्राम ठेवल्याने तुळशीचे आणखी शुभ परिणाम दिसून येतील. घरात एकच शाळीग्राम पूजन करावे. भगवान विष्णू म्हणतात, माझ्या मूर्तीपेक्षा शाळीग्रामची पूजा करणे श्रेष्ठ आहे. शाळीग्रामला चंदन लावावे व त्यावर तुळशीचे पाने ठेवावे. शाळीग्रामला रोज पंचामृताने स्नान करावे. असे केल्याने मनुष्य जन्मातील सर्व पापे नष्ट होतात. शाळीग्राम हे सकारात्मकतेचे आणि चांगुलपणाचे प्रतीक आहे. अशा प्रकारे भगवान विष्णूने देवी लक्ष्मीला तुळशीच्या झाडाला पाणी देण्याचे महत्त्व सांगितले आणि घरी तुळशीचे रोप लावण्याचे सर्व नियम सांगितले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.